जय हिंद, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्राचा, महाराष्ट्र माझा. तर मित्रांनो, आज आपण तोरणा किल्ला पाहण्यासाठी जाणार आहोत. तोरणा किल्ला पाहण्यासाठी जात असताना मित्रांनो, आपण खडकवासला पाबे घाटातनं आपल्याला मित्रांनो तोरणाकडे जाण्यासाठी रस्ता आहे, म्हणजे वेल्हा मार्गे आपण जाणार आहे. तर आता सध्या मी पाबे घाटात होतो. जी आपल्या Shihgad ची डोंगर रांग येते ती एका ठिकाणी म्हणजे आपल्याला पाबे घाटात भेटते. तर मित्रांनो, ह्या डोंगर रांगेवरून आपल्याला एका ठिकाणाहून तीन किल्ले प्रॉपर असे दिसतात. तर मी ते तुम्हाला दाखवतो. प्रथम तुम्ही बघू शकता की आपल्याला ह्या बाजूला जो दिसतोय तो आपला Shihgad. तसाच आपल्याला तसंच तुम्ही पाहत आला तर तुम्हाला पुढचा किल्ला आपला दिसतोय तो आपला राजबिंडा rajgad. आणि जो आपण जाणार आहेत तो तीन नंबरचा आपला जो किल्ला आहे मित्रांनो, तो आपला किल्ले तोरणा. तर मित्र आपल्याला पहिल्यांदा जो दरवाजा लागतो तो बिनी दरवाजा. तर माझ्या समोर तुम्ही बघू शकता खूपच अशी आरुंद अशी वाट आहे, लय छोटीशी.
सेम ह्याचा पॅटर्न असा गायीच्या मुखासारखा आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो. तर ह्या द्वाराला मित्रांनो गोमुखी.
आता ह्या दोघांची भांडणं लागली होती, पण जे मी सोडवलेत आमच्याबरोबर ह्या. नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्राचा, महाराष्ट्र माझा. तर मित्रांनो, आपण तोरणागडाच्या पार्किंगपाशी पोचलो आहोत आता सध्या. तर आपल्याला आल्यानंतर इथं टू व्हीलर असो अगर फोर व्हीलर असो, जी काय आपली बाईक वगैरे असेल ती बाईक आपल्याला इथं पार्क करावं लागते, कारण की खाली आपण वेल्हे गावातनं वरती किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत गाडी घेऊन येऊ शकतो. तर मित्रांनो, हा किल्ला नेमका बांधला कोणी याचे ठोस पुरावे सापडत नाही, परंतु गडावरील कापूर लेण्याच्या बांधकाम शैलीवरून आपल्याला येथे बाराव्या शतकापासून लोकवस्ती असावी असा एक अंदाज बांधता येतो मित्रांनो. नंतर निजामशाहचा संस्थापक मलिक अहमद याने हा किल्ला इसवी सन चौदाशे सत्तर ते चौदाशे शहाऐंशी दरम्यान तोरणा किल्ला जिंकून घेतला. पुढे हा किल्ला आदिलशहाच्या ताब्यात गेला. परत आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून स्वराज्याचा श्री गणेशा केला मित्रांनो. ह्याच किल्ल्यापासून आपल्या स्वराज्याची सुरुवात झाली.
हा तर मित्रांनो आपण आता शेवटच्या टप्प्यात पोहोचलो मित्रांनो. जेवढी कठीण चढाई होती किंवा हार्ड चढाई होती तर ती हार्ड चढाई मित्रांनो आपली संपलेली आहे. आणि आता पहिला दरवाजाचं आपल्याला दर्शन झालंय. तर दरवाजाच्या जवळ गेल्यानंतर थोडीफार कठीण अशी आपल्याला ही पाहायला मिळते, चढाई आहे थोडी कठीण, पण आता सध्या तरी एका टप्प्यावर आल्यानंतर असा फ्लॅट म्हणजे सफाई रस्ता आपल्याला लागतो. तर या सफाई रस्त्याने आम्ही आता चाललो आणि
नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आता आपण बिनी दरवाजाच्या जवळ आलो आहोत. जे वेल्ह्याकडून येताना आपल्याला पहिल्यांदा जो दरवाजा लागतो तो बिनी दरवाजा. तर माझ्या समोर तुम्ही बघू शकता खूपच अशी अरुंद अशी वाट आहे, लय छोटीशी वाट आहे. तुम्ही बघू शकता एक दोन अडीच फुटाची तीन फुटाचीच वाट आहे ही, तीन साडेतीन फुटाची. तर माझ्या समोर तुम्हाला दोन बुरुज असणारा, दोन बुरुजाच्या आतमध्ये लपलेला छोटासा आपल्याला बिनी दरवाजा दिसतोय मित्रांनो. तर आपल्याला त्या बिनी दरवाजातनं आतमध्ये जायच्या गडाचा हे प्रथम प्रवेशद्वार आहे मित्रांनो, त्याचं नाव आहे बिनी दरवाजा. तोरणा किल्ल्याचा मेन मुख्य प्रवेशद्वार म्हणजे
छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडातील सर्वात मोठा तह म्हणजे पुरंदरचा तह मित्रांनो. पुरंदरच्या तहात देखील सगळे किल्ले दिल्यानंतर देखील हाच एक किल्ला आहे जो छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यात राखून ठेवला होता मित्रांनो. हाच तो किल्ला, किल्ले तोरणा.
ह्या प्रथम प्रवेशद्वार, ह्या प्रवेशद्वाराचं नाव मित्रांनो बिनी दरवाजा असं ह्या प्रवेशद्वाराला म्हणलं जातं. ज्यावेळेस आपण वेल्ह्याकडून येतो आणि पूर्ण ट्रेकिंग चढाई करून वरती आल्यानंतर आपल्याला हा पहिल्यांदा प्रथम बिनी दरवाजा लागतो मित्रांनो. तर हे जे दोन्ही बाजूचे बुरुज जे आहेत ते पूर्णपणे भक्कम आणि व्यवस्थित स्थितीत आहेत मित्रांनो. हे जे बुरुज आहेत हे नंतर आता बांधलेले बुरुज आहेत, कारण की ह्या आधी ज्यावेळेस मी आलो होतो त्यावेळेस हे बुरुज नव्हते. जर त्याची आपल्या संवर्धन खात्याने व्यवस्थित आधी बांधून घेतले आहेत मित्रांनो. हा दरवाजा मात्र पूर्णपणे जुना आहे, तुम्ही बघू शकताय. तर दरवाजाचं स्ट्रक्चर जे पूर्णपणे व्यवस्थित आहे. तर मित्रांनो वरती आल्यानंतर चढाई काय खूप अवघड नाही, स्टेप वगैरे लावलेले बांधलेले आहेत व्यवस्थित पद्धतीने, पायऱ्या बिऱ्या सगळ्या. हे बघू शकताय किल्ल्याचं दुसरं प्रवेशद्वार दिसतंय मित्रांनो आपल्याला. तर नमस्कार मित्रांनो, आपण तोरणा किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजावर दरवाजाच्या जवळ आलो मित्रांनो. दुसरा दरवाजा म्हणजे या दरवाजाला मित्रांनो कोटी दरवाजा असं म्हणलं जातं आणि ह्याच दरवाजाला मित्रांनो महाद्वार देखील म्हणलं जातं. ह्या दरवाजाचं किंवा ह्या द्वाराचं जे रचना आहे मित्रांनो सेम आपल्या Raigad किल्ल्यावर जे गोमुख दरवाजा आहे तसंच ह्याचा पण हा पण दरवाजा गोमुखी दरवाजाच आहे किंवा गोमुखी महाद्वार असं याला म्हणलं जातं. तुम्ही बघू शकताय की ह्या सेम ह्याचा पॅटर्न असा गायीच्या मुखासारखा आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो. तर ह्या द्वाराला मित्रांनो गोमुखी द्वार असं म्हणलं जातं. तुम्ही बघू शकता मित्रांनो ह्या द्वाराच्या वरती अशा जांगा जांगा ह्या ज्या देवळ्या दिलेल्या आहेत त्याला जांगे असे म्हणतात मित्रांनो. तर ह्या जांग्यातनं वरून जर शत्रू सैन्य वगैरे आला तर शत्रू सैन्यावर मारा वगैरे करता यावा आणि जर हत्ती वगैरे आला तर हत्तीला डायरेक्ट असे दरवाजावर धडक वगैरे देता येऊ नये म्हणून ह्या अशा द्वाराची रचना पूर्वीच्या काळी केली जायची मित्रांनो. तर हे एक पुरातन जे शिल्प आहे किंवा पुरातन जे बांधकाम शस्त्र आहे त्यातील हे एक अनोखं म्हणलं तर वावगं ठरणार नाही मित्रांनो, असे एक ह्या महाद्वाराची रचना आहे. ह्याच महाद्वाराला गोमुखी महाद्वार असं म्हणतात मित्रांनो.
मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांना या किल्ल्याचं बांधकाम करत असताना खूप मोठा खजाना सापडला होता. त्या खजान्याचा उपयोग मित्रांनो त्यांनी rajgad बांधण्यासाठी केला होता. तर मित्रांनो, कोटी दरवाजाच्या बरोबर साईडला म्हणजे डाव्या हाताच्या बाजूला आपल्याला तोरणाई देवीचं मंदिर लागतं मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता मूर्ती खूप सुरेख अशी मूर्ती आहे इथे मित्रांनो.
हा, म्हणजेच पाण्याचं टाके किंवा खोकट टाके बघू शकता मित्रांनो. खोकट टाकं आणि ही जवळच असणार आपला हा लकडखाना. मित्रांनो, आपल्याला सह्याद्रीची भटकंती करत असताना आणखी असे आपले दोस्त लोक भेटत असतात, हे तुम्ही बघू शकताय. आता ह्या दोघांची भांडणं लागली होती, पण जे मी सोडवलेत आमच्याबरोबर ह्यांना यायचे, तर ह्यो म्हणतोय की का चाललाय त्यांच्याबरोबर, ह्यो ह्याला तर आमच्याबरोबर यायचंच आहे शंभर टक्के. चल रे वाघ्या, समोर चालत येतो तसं आपल्याला इथं मेंगाई देवीचं मंदिर पाहायला मिळतं मित्रांनो. आणि इथं समोर आपल्याला तोरणेश्वराचं मंदिर पाहायला मिळतं. मित्रांनो, मेंगाई देवीचं दर्शन घेतलं आणि आपण आता पुढे महादेव मंदिराच्या दिशेनं चाललो. तर महादेव मंदिराच्या दिशेनं आपण डायरेक्ट जाऊ, नंतर शूज वगैरे घालू. तर मित्रांनो, आपल्याला तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसत असेल तर पूर्णपणे आपल्याला rajgad इथून स्पष्टपणे दिसतोय मित्रांनो मला तर इथून. आणि हे जे आपल्या शेळा आहेत इथं लावलेल्या स ह्याला ह्या शेळांना सती शेळा किंवा वीरगळ असे असे म्हणतात मित्रांनो. जे सती गेलेले असतात त्यांच्या सती शेळा असतात आणि जे वीर युद्धात वगैरे मरण पावलेले असतात त्यांना आपण वीरगळ असे म्हणतो मित्रांनो. तर ह्या महादेव मंदिराच्या किंवा आपल्या मेंगाई देवीच्या समोर आपल्याला ह्या अशा समाध्या किंवा विरगळी पाहायला मिळतात मित्रांनो.
तर मित्रांनो आपण महादेव मंदिरामध्ये प्रवेश केला आहे. चारी बाजूने ह्याला तटबंदी केली आहे मित्रांनो मंदिराला. तर मंदिर एकदम व्यवस्थित आहे, बघू शकताय जुना मंदिर. हे पिंड आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो. शंभो शिव हर हर पार्वती पते शिव शिव हर हर महादेव. तर पाण्याचं टाकं बघून मित्रांनो आपण तटबंदीच्या शेजारून झुंजार माचीकडे चाललोत मित्रांनो. खरंच अप्रतिम नजारे आहेत. rajgad डोळ्यासमोर आहे मित्रांनो. पुढची ट्रिप आपण rajgadला करू मित्रांनो. मुक्काम मुक्काम पोस्ट rajgad. अप्रतिम मित्रांनो, दोन गोष्टी पूर्णपणे दिसतात. आणि इथून आपल्याला मित्रांनो झुंजार माची पण एक नंबर दिसते आहे, मी तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो आम्हाला जे पाहिजे होतं की जी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जी माची बांधली आहे मित्रांनो, ह्या माचीचं नाव झुंजार माची आहे मित्रांनो. अप्रतिम असं दिसणारं त्याचं झुंजार माचीचं स्वरूप ह्या बुरुजावर उभारल्यानंतर पाहायला मिळतं मित्रांनो. आणि समोरच आपला rajgad म्हणजे स्वराज्याची पहिली.
ह्या शिडीवरून तुम्हाला खाली उतरावं लागणार आहे मित्रांनो. ही शिडी दाव दोरकांड असंच जायचंय खाली तिकडे.
मित्रांनो सह्याद्रीत गेल्यानंतर अशा वाटा आपल्याला खूप ठिकाणी लागतात, कारण की अशा बिकट वाटाशिवाय सह्याद्री बघणं अशक्य गोष्ट आहे मित्रांनो. ज्यावेळेस आम्ही उतरत होतो त्यावेळेस खरंच खूप भारी वाटत होतं, कारण की सह्याद्रीच्या वाटा आहेत, साध्या सुध्या वाटा नाहीत.
अरे सावकाश सावकाश सावकाश. मित्रांनो झुंजार माचीकडे जाताना एका ठिकाणी आपल्याला असा चोर दरवाजा पाहायला मिळतो. या चर चोर दरवाजातून आपल्याला आतमध्ये जायचे, ज्या चिलखती बुरुज म्हणतात त्या चिलखती बुरुजाला जो दरवाजा असतो तो मित्रांनो अशा प्रकारे दरवाजा असतो मागे तिथून खाली. तर त्या दरवाज्यातून आपल्याला परत बाहेर निघायचं आणि नंतर परत आपल्याला पुढं जायला रस्ता मिळणार आहे. तर चला उतरून बघूया आपण कसं काय आहे विषय. तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारचा एक रस्ता आहे आणि इथून आपल्याला जायचंय. जरे मित्रा, मी येतो शूटिंग कड.
फक्त बॅग जाण्यापुरता रस्ता आहे मित्रांनो, बघू शकताय. या छोट्याशा रस्त्यातनं यायचंय मित्रांनो आपल्याला. इथून यायला फक्त एवढा छोटासा दरवाजा आहे, जे की झोपून यावं लागतं यातून.
मित्रांनो, चिलखती दरवाजाच्या बाहेर आपण आल्यानंतर आपल्याला एक खडतर प्रवास करून म्हणजे एक उतरण्यासाठी फक्त ब-, एक दावं लावलंय, त्या दाव्याच्या साह्यानंच आपल्याला खाली उतरावं लागतं मित्रांनो. एक बुरुज उतरून म्हणजे खडतर बुरुज उतरून आपल्याला खाली माचीकडे जाण्यासाठी मार्ग आहे मित्रांनो. तर त्या माचीवरून आपल्याला उतरायचे आणि उतरताना जपून उतरा मित्रांनो, कारण की एकच दावं लावलेलं आहे, त्या दाव्यावरून उतरावं लागतं मित्रांनो. तर खूप अवघड अशी वाट आहे मित्रांनो, ह्या अवघड वाटेनेच आपल्याला उतरावं लागतं मित्रांनो.
मित्रांनो, आपण जसं चिलखती बुरुजावरून खाली उतरतो आणि माचीकडे जाण्यासाठी आपण जातो, त्यावेळेस वाटेत आपल्याला अशा प्रकारची खूप छोटी छोटी वानरं आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, ही खूपच एन्जॉय वगैरे करतात, कारण की ही पाण्यात उड्या बिड्या दणादण मारतात. आता मारणं गेल्यात, लय खतरनाक पावत्यात ही, माणसासारखंच आनंद घेते जीवनाचा. बघू शकताय तुम्ही, तुम्ही बघू शकताय जाताना आपल्याला ह्या बुरुजाच्या शेजारी लास्टचा जो बुरुज आहे आपल्या झुंजार माचीचा, तर त्या शेजारी आपल्याला इथे एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं मित्रांनो. ही आपल्या जी झुंजार माची आहे त्या झुंजार माचीवरून दिसणारा चिलखती बुरुज दाखवतोय, जी की बुरुजाच्या पुढं आणखी एक बुरुज असतो, तर तुम्ही वरतून ते पाहू शकता. अशा टाईपचा बुरुज आहे मित्रांनो, तर तुम्ही तो बघू शकताय. आणि समोरच आपला rajgad. तर मित्रांनो, आपण फिरत असताना आपण शेवटच्या टप्प्यावर म्हणजे झुंजार माची जी आहे आपली, त्या झुंजार माचीच्या शेवटच्या टप्प्यावर आपण येऊन पोहोचलो मित्रांनो. तर ह्या ठिकाणी आल्यानंतर मित्रांनो असलं म्हणजे बा म्हणजे ह्या चौबाजूनी तर आपल्याला सर्व गोष्टी दिसतायत दिसतायत मित्रांनो, पण ह्या टोकावरून आपल्याला पूर्णपणे किल्ला आपल्याला पाहायला मिळतो. ह्या ठिकाणी बुदला माचीपासून तुम्ही बघितलं तर आपला इकडून आलो तर आपण बिनी दरवाजा, जे ज्या ठिकाणाहून आलो ते सगळे आपल्याला व्ह्यू मित्रांनो एका ठिकाणाहून दिसतात. तुम्ही बघू शकताय ही आपल्याला असा किल्ला स्पष्टपणे पूर्ण किल्ला एका बाजूने आपल्याला पूर्णपणे दिसतोय. एका बाजूला आपल्याला rajgad मित्रांनो पूर्णपणे दिसतोय आणि एका बाजूला आपल्याला मित्रांनो Shihgad पण दिसतोय. तर तुम्ही बघू शकताय मित्रांनो, एका आपली जी ही जी माची आहे झुंजार माची, तर झुंजार माचीहून मित्रांनो आपल्याला सगळ्या बघायला गेलं तर सगळ्या बाजूनी स्पष्टपणे दिसणारे दोन तीन किल्ले तर आपल्याला क्लिअर कट दिसतात मित्रांनो.
मित्रांनो, जसं आपण बुरुजावरून उतरून खाली येतो, खाली आल्यानंतर आपल्याला मित्रांनो एक रस्ता दिसतो जो की प्रचंड असा दूरवर दिसतो. तुम्ही बघू शकता की बुरुज असा निमुळत्या पद्धतीचा बुरुज आहे आणि त्यामधून आपल्याला एक पुढे जाण्यासाठी वाट आहे आणि ही पूर्णपणे डोंगर पोखरून तयार केलेला रस्ता आहे मित्रांनो. तर ह्यातून आपण पुढे जायचं ठरवलं आणि तिथून आपण पुढं निघालो थोडं, तर ह्याच्यामध्ये थोडं पाणी होतं. पण मित्रांनो, हा जो काताळ कोरीव बुरुज आहे त्या बुरुजाचा शेवटचा जो टप्पा होता त्या टप्प्यातनं आम्हाला बाहेर निघायचं होतं. बाहेर आल्यानंतर जो दिसणारा व्ह्यू आहे म्हणजे
तर मित्रांनो आपण ज्यावेळेस ह्या <clears throat> बुरुजावरती आलो होतो चिलकरी झुंजार माचीवरती, तर झुंजार माचीवरती आपण आपल्याला आल्यानंतर म्हणजे परत येताना आपल्याला डाव्या बाजूला एका ठिकाणी असा चोर दरवाजा पाहायला मिळतो मित्रांनो. त्या चोर चोर दरवाजावरनं तुम्ही जर पाहिलं तर आपला कोकण दरवाजाकडनं जिकडून रस्ता आहे तो रस्ता पूर्णपणे व्यवस्थित दिसतो मित्रांनो. आणि इकडून पायऱ्या पण आहेत कातळात कोरलेले मित्रांनो. आणि ह्याच्या खाली नंतर परत पायऱ्या वगैरे काहीच पाहायला मिळत नाही मित्रांनो आपल्याला. आणि हा खूप अरुंद असा दरवाजा आहे मित्रांनो. तर मित्रांनो डाव्या बाजूला आपल्याला एक दरवाजा पाहायला मिळाला आणि नंतर तसाच सेम दरवाजा मित्रांनो उजव्या बाजूला देखील एक दरवाजा आहे. इथं आल्यानंतर तुम्ही हे पाहायला विसरू नका मित्रांनो. हे तुम्ही बघू शकताय माझ्या पाठीमागे हा येताना उजव्या बाजूला लागणारा दरवाजा आहे. हा पण चोर दरवाजा आहे मित्रांनो, जी की झुंजार माची आहे आपली, त्या माचीवरती आपल्याला पाहायला मिळतो. तर तुम्ही बघू शकताय मित्रांनो. तर तुम्ही बघू शकताय मित्रांनो उजव्या बाजूला जो पहिला दरवाजा आपण पाहिला होता मित्रांनो, जो छोटासा होता तो आपला कोकण दरवाजाकडे दिसत होता. आणि हा जो दरवाजा आहे मित्रांनो, हा दरवाजा आपल्याला बिनी दरवाजाच्या बाजूनी जो रस्ता आहे त्या बाजूनी दिसतोय मित्रांनो. आणि ह्याला पण जायला रस्ता आहे मित्रांनो. कातळकोरीव पायऱ्या दिसत आहेत पण पूर्ण अशा पायऱ्या दिसत नाहीत. हा पण एक चोर दरवाजाच आहे मित्रांनो. तर मित्रांनो ह्या झुंजार माचीवर आपण आल्यानंतर आपल्याला दोन दरवाजे पाहायला मिळाले, जे की आपल्याला एक एका दरवाजातून आपल्याला पाहायला मिळते ते बिनी दरवाजाकडे जो रस्ता येतो तो, आणि दुसऱ्या बाजूला कोकण दरवाजाकडे जो रस्ता जातो त्या दोन बाजूकडे आपल्याला हे दोन चोर दरवाजे दिसतात, जे की झुंजार माचीवर आहेत मित्रांनो.
मित्रांनो, आपण सर्व झुंजारमाची बघून झाल्यावर परत महादेव मंदिराच्या जवळ आलो आणि महादेव मंदिराच्या जवळून परत आपल्याला कोकण दरवाजाकडे जायचे मित्रांनो. तर महादेव मंदिराच्या जवळून कोकण दरवाजा जवळच आहे. हा समोर दिसतोय तो कोकण दरवाजा आहे मित्रांनो. तुम्ही
इसवी सन अठराशे अठरा साली जेम्स डिग्लस हा एक इंग्रज प्रवाशाने तोरणा किल्ल्याला भेट दिली होती मित्रांनो. त्याने आपल्या अ बुक ऑफ the Bombay ह्या पुस्तकात सविस्तर लिहिलं आहे मित्रांनो. जर Shihgad ही जर Shihgad ही सिंहाची गुफा असेल तर तोरणागड हा गरुडाचे घरटे आहे असे त्याने आपल्या पुस्तकात लिहून ठेवले मित्रांनो. तर मित्रांनो, हा जो दरवाजा आपण पाहताय तो हा दरवाजा म्हणजे कोकण दरवाजा आहे मित्रांनो. तर हा कोकण दरवाजा ले जो आहे तो कोकण दरवाजा पण सेम आपल्याला आपला जो कोटी दरवाजा होता त्याच दरवाजाप्रमाणे हा देखील दरवाजा आहे मित्रांनो. परंतु हे जे किल्ल्याचे प्रवेशद्वार आहे हे गोमुखी प्रवेशद्वार नाही आहे मित्रांनो, कारण की गोमुखी असतं तर हे प्रवेशद्वार पूर्णपणे असं गोलाकार असलं असतं, परंतु हे अर्ध गोलाकार आहे, हे पूर्ण गोलाकार नव्हतं मित्रांनो. आणि बाहेरून जर तुम्ही बघितलं तर हे द्वार असं दोन्ही बुरुजाच्या मध्ये हे देखील लपवलेलं आहे, परंतु हे गोमुखी नाही आहे मित्रांनो. तर इथून दिसणारे नजारे मित्रांनो तर खूपच सुंदर होते आणि बुधलामाची समोरच खूप सुंदर दिसत होती मित्रांनो दरवाजातून पाहिल्यानंतर. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय की प्रत्यक्षात हा किल्ल्याचा विस्तार हा प्रचंड आहे मित्रांनो. तर ह्या किल्ल्याचा प्रचंड असा विस्तार पाहून छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस किल्ला आपला जिंकला त्यानंतर ह्या किल्ल्याचं नाव तोरणा बदलून prchandgad असे ठेवले होते मित्रांनो, जे की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराजांनी ह्या किल्ल्याचं नाव बदलल्याची इतिहासात आपल्याला नोंद सापडते मित्रांनो. जशी आपली झुंजार माची होती मित्रांनो तसंच आपल्याला सेम टाईपचा इथं देखील एक बुरुज लागला आणि त्या बुरुजावरून सेम असं स्ट्रक्चर होतं, जसं पहिलं आपण बघितलं होतं त्या बाजूला तसंच ह्या पण बाजूला होतं, सेम असं कोरल्यासारखं होतं, परंतु हे थोडं छोटंसं होतं. ह्यात जाऊन बघावं म्हणलं पुढून कुठून रस्ता वगैरे निघतंय का, तर आम्ही घुसलो होतो या म्हणजे दरवाजामध्ये. तर डोक्याला तर खूप झटका बसला, कारण की खूप छोटं होतं, लक्षात आलं नाही अंधार असल्यामुळं. तर डोक्याला लागला आणि जाऊन पाहिलं आतमध्ये तर सेम आपण जा जसा पहिला बुरुज बघितला होता तसाच हाही बुरुज होता मित्रांनो. आपण आतून जो बुरुज बघितला होता मित्रांनो तोच हा बुरुज आहे जो बुधलामाचीकडे जाण्याचा मार्ग दर्शवतो किंवा इथूनच आपल्याला बुधलामाचीकडे जाता येतं मित्रांनो. वरून दिसणारा हा आपण पहिल्यांदा बघितलेला सेम जागा.
तर मित्रांनो, कोकण दरवाजातून बुधलामाचीकडे जाताना मित्रांनो एका ठिकाणी असा पॅच येत आहे मित्रांनो की खूपच छोटा आणि अरुंद रस्ता आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकताय माझ्या ह्या बाजूला एवढ्या एवढ्याच गोष्टीवर हा रस्ता टिकून आहे मित्रांनो. ह्या दोन जो किल्ला जोडला आहे, ज्या डोंगर रांगेने जोडला आहे मित्रांनो, ती डोंगर रांग फक्त इथंच एवढीच थोडीशी राहिली आहे, त्याच्यावरच ह्या दोन किल्ल्याचे जॉईंट राहिले मित्रांनो. तुम्ही बघू शकता ठिकठिकाणी रेलिंग आहे. माझ्या एका बाजूला तुम्ही बघू शकताय की पूर्णपणे दोन्ही साईडला अशा दऱ्या आहेत आणि दोन्ही बाजूला रेलिंग रेलिंग लावलेलं आहे. त्या रेलिंगच्या हिशोबाने आम्ही चालतो. बघू शकताय वाट अशी खडतड आहे. हा एक असा एक असा एक पॉईंट आहे मित्रांनो की जो लय खतरनाक आहे. आपण ज्या बुरुजावरती उभा आहे तो बुदलामाचीचा बुरुज आहे मित्रांनो. ह्या बुरुजावरनं आपल्याला ह्या एक रस्ता दिसतो की ज्या बाजूनं आपल्याला खाली शिडीवरून उतरून असंच फिरून आल्यानंतर मित्रांनो हा जो तुम्हाला समोर दिसतोय, हा बघा दिसतोय का, हा जो ट्रेक आहे किंवा हा जो रस्ता आहे तो सुळव्या माचीला जातो डायरेक्ट आपल्या rajgadला. तर rajgad टू तोरणा जो ट्रेक पॉईंट आहे किंवा जो ट्रेकचा रस्ता आहे मित्रांनो तो हा रस्ता आहे मित्रांनो. हे जो तुम्हाला दिसते डोंगर रांग, त्या डोंगर रांगेच्या माथ्यावरनं चालत आल्यानंतर तुम्ही मित्रांनो ह्या इथे येऊन पोचता आणि इथून गेल्यानंतर तुम्ही सुळ्या माचीवरती जाऊन पोचता मित्रांनो. तर जो ह्या ट्रेक रस्ता आहे तो हा रस्ता आहे मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, मी आता तोरणा किल्ल्याच्या एक्झॅक्ट आपला कोकण दरवाजा आहे त्या कोकण दरवाजे दरवाजावरती होतो. सगळा आपला किल्ला पाहून झाला मित्रांनो. तर आपल्या तोरणा किल्ल्याला तोरणा किल्ला नाव का पडलं मित्रांनो, तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो मित्रांनो. तोरणा ह्या तोरणा किल्ल्याच्या अवतीभोवती ज्या परिसरात आहेत ना, तोरणा जातीची भरपूर झाडं आपल्याला पाहायला मिळतात. आणि छत्रपती shivaji maharaj यांनी वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी सोळाशे सत्तेचाळीस या साली हा किल्ला जिंकला, म्हणजे प्रथम किल्ला हा जिंकलेला आहे मित्रांनो. त्यामुळं आपण ह्याला एक स्वराज्याला तोरण बांधलं म्हणून ह्या किल्ल्याला तोरणा नाव असं पडलंय असं हे सांगण्यात येतं मित्रांनो.
असं हे जर सांगण्यात येतं मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्राचा महाराष्ट्र माझा. मित्रांनो, बोलता बोलता एखादी चूक झाली असेल तर तिथंच ती सोडून द्या. आणि अखेरचा म्हणजे Raigadकडे बघत बघत आम्ही तोरणा किल्ला किल्ल्याचा निरोप घेतला मित्रांनो. तर परत भेटू अशाच भन्नाट ट्रेकमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.